येस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा <coughs> the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचे आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. आता लक्षात घ्या, बोललो तो 2 दिवसाआधी, परत सांगतोय, 2 व्हिडिओ मी परत या 30 मिनिटांमध्ये घेतले आहे, परत हा तिसरा व्हिडिओ कारण की गरजेचा आहे. ओके, एक असं सुरू आहे की आचारसंहिता लांबणार मे बी. ओके, आचारसंहिता जी लागणार होती, जे राज्य मंत्रिमंडळाची परत बैठक झाली, असं एक दिसून येत आहे चित्र तरी की आचारसंहिता मे बी वाढणार. असं नाही आहे की लगेच लागणार, आचारसंहिता मे बी वाढणार, कारण की काही जाहिराती, काही सरकारी निमशासकीय कामं अजूनही पेंडिंग आहेत, ते केल्याशिवाय आचारसंहिता लावणं तर ते आक्षेप घेण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यामुळे मे बी असं वाटतं की आचारसंहिता थोडी लांबणार. सेकंड पॉझिटिव्ह गोष्ट यामधून आज अशी दिसून येत आहे की आपल्याला BMC, okay, मी पर्टिक्युलर एक एक्झाम बोलतोय आता, BMC exam, okay, BMC एक्झामची रिक्रुटमेंट दिसून येणार आहे आचारसंहितेच्या आधी. जर आचारसंहिता थोडी वाढली, ज्याचे पूर्ण चान्सेस आहे की आचारसंहिता वाढणार थोडी, ओके, थोडी लांब लागणार, थोडा वेळ घेणार, सोमवारपर्यंत, सोमवार मंगळवारपर्यंत तरी आचारसंहिता मे बी लागणार नाही. मोस्ट प्रोबेबली असा अर्थ असा की शनिवारपर्यंत BMC ची जाहिरात दिसून येणार. Okay, BMC junior engineer, BMC sub engineer for civil engineering, for mechanical engineering and for electrical engineering, अशा तीनही ब्रांचेससाठी ही रिक्रुटमेंट आपल्याला दिसून येण्याची दाट शक्यता आता निर्माण होत आहे. मग सर बाकी एक्झामचं काय, WRD एक्झामचं काय, MGP एक्झामचं काय, महाराष्ट्र जलप्राधिकरण आणि जलसंपदा विभाग, ओके, पोरं यांचं पण प्रिपरेशन करताय, ही पण जाहिरात आचारसंहितेच्या आधीच आली पाहिजे अशी आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांची मागणी आहे, सुरुवातीपासून आहे, नेहमी राहणार सुद्धा, बरोबर की नाही. मग आता लक्षात घ्या प्रॉब्लेम काय होतोय. ओके, WRD JE जसं BMC आता स्वतः, आता BMC पण स्वतःहून जाहिरात काढणार, त्यासाठी पण भरपूर विद्यार्थ्यांनी आपण सुद्धा खूप निवेदनं दिले आहे, खूप ट्विटर कॅम्पेनिंग केले आहे, मेल कॅम्पेनिंग केले आहे, मी स्वतः मुंबईचा 2 वेळा दौरा केलेला आहे. ओके, त्यामुळे BMC चे म्हणजे जे काही सुरू आहे प्रोसेस ते थोडी फास्ट आणि अंतिम याच्यात आहे, 2 दिवसात, 2 ते 3 दिवसामध्ये जाहिरात कधी प्रकाशित होऊ शकतो. ओके, अशी दाट शक्यता आहे. मग आता WRD साठी सर आपल्याला वेगळं काहीतरी करावं लागणार का? आता आपण या व्हिडिओमध्ये काय काय बोलणार, सगळ्यात पहिले तर मी तुमच्या सगळ्यांचे डाऊट्स घेणार. ओके, सिलेक्शनचा निर्धार हा आपला मोठा असणार, ATP, TPA, BMC, WRD. त्यातला <coughs> आपला एक मुद्दा तर आज डिझॉल्व्ह झालेला आहे, कारण की ATP ची जाहिरात प्रकाशित झालेली आहे. ओके, 1 बाय 1 एक एक पायरी चढायला मी तुम्हाला सांगितलं होतं. पहिली पायरी तर आपण चढलेलो आहे, दुसरी पायरी लगेच 2 दिवसामध्ये चढणार, कारण की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं 2 दिवसाआधी की 2 ते 3 दिवसामध्ये 2 जाहिराती किमान येणार, एक आली आणि एक लगेच येणार. तुम्ही ह्या आपला अशी एक दाट शक्यता आपण या ठिकाणी आता निर्माण होत आहे. पुढे जाऊया.
पुढे काय म्हणते? ओके, आता लक्षात घ्या. आणि एक इम्पॉर्टंट पॉईंट की पेंडिंग एक्झाम, सगळ्यात काय पेंडिंग एक्झामचे फॉर्म ऑलरेडी तुम्ही भरलेले आहे. ओके, आता कोणत्या जाहिराती आल्या आतापर्यंत, कोणत्या कोणत्या जाहिराती आल्या रे आपल्यासाठी, एक लक्षात घ्या. आता पूर्ण सारांश करू आपण. TPA ची जाहिरात आपल्यासाठी आली, बरोबर आहे. ATP ची जाहिरात आपल्यासाठी आली. मोस्ट प्रोबेबली एक <laughs> जाहिरात मी अजून लिहून ठेवतो या ठिकाणी, बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ही जाहिरात देखील येणार. आली का नाही, that is येणार. एक 2 ते 3 दिवसामध्ये ही जाहिरात येणार अशी दाट शक्यता आता आपल्याला दिसून येत आहे. परत बघूया, TPA ची एक्झाम डेट पण आली आहे. ओके, ATP ची जाहिरात आजच आपल्या ठिकाणी आलेली आहे. या जाहिराती आपल्याला आलेल्या आहे. आता होत काय तुम्ही लक्षात घ्या, पेंडिंग एक्झाम, पेंडिंग रिक्रुटमेंट. आता रिक्रुटमेंट येतील कारण की आचारसंहिता लागण्याची सरकारची पण पूर्ण तयारी असेल, वरिष्ठ अधिकाऱ्यांची पण पूर्ण तयारी असेल की लवकरात लवकर सगळ्या जाहिराती रिलीज करावं. ओके, सगळ्याच्या सगळ्या जाहिराती रिलीज करावं. मग आता काय रे या म्हणजे फॉर एक्झाम्पल आता ह्या सगळ्या पेंडिंग एक्झाम आपल्या कोणत्या आहे, MIDC आहे, सिडको आहे, बरोबर आहे, PMC exam असेल आपली, या सगळ्या एक्झाम पेंडिंग, या आलेल्या जाहिराती यांचा वेगळा अभ्यास. ओके, आणखी जर WRDJ आलं, आणखी जर महाराष्ट्र जलप्राधिकरणची जाहिरात आली, मग ह्या सगळ्या 10 ते 12 जाहिरातींचा अभ्यास येत्या 2 ते 3 महिन्यात कसा करायचा, शक्य आहे का येत्या 2 ते 3? कारण की पेपर तर होईल तुमचा जानेवारी फेब्रुवारीमध्ये, फक्त TPA ची एक्झाम सोडली, हा पेपर फक्त तुमचा नोव्हेंबरमध्ये आहे. बाकी तुमच्या सगळ्या एक्झाम ज्या काही आहेत पेंडिंग एक्झाम, ओके, ज्या एक्झाम झालेल्या नाही आणि ज्या जाहिराती येणार आहेत त्यांच्या नवीन एक्झाम, या सगळ्याच्या सगळ्या एक्झाम होणार जानेवारी फेब्रुवारीमध्ये. आपल्याकडे मोजून 2 ते 3 महिने आहे. मग या 2 ते 3 महिन्यामध्ये सर मी कोणत्या एका एक्झामला टार्गेट करायचं, कोणती एक एक्झाम मला द्यायची आहे, कुठल्या एका एक्झामला मी फोकस करू, काय सिलेबस वाचू, कोणता सिलेबस वाचू, सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक आहे, बरोबर आहे की नाही? कोणतं काय वाचायचं हे देखील खूप इम्पॉर्टंट असतं. मग कोणत्या जाहिराती आता येऊ शकतात बघा, आता मी सांगितलं BMC ची जाहिरात तर येणारच, BMC जाहिरात तर मी मोस्ट प्रॉब्ली येणारच. आता उद्याला काही छत्रपती संभाजीनगरचे विद्यालय परत आंदोलन ते करताय, लवकरात लवकर आमच्या जाहिराती पब्लिश करा, कारण की नेहमी असं होते, ॲज आंदोलन केलं जातं, कंबाईन ग्रुप बी ग्रुप सीच्या ते सगळ्यांच्या जाहिराती आल्या, नॉन टेक्निकलच्या सगळ्या जाहिराती येतात, BMC मध्ये पण जे नॉन टेक्निकल पोस्ट आहे त्यांच्या सुद्धा जाहिराती आल्या. फक्त आमच्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांच्या का बरं जाहिराती डिले केल्या जातात, हे थोडी एक म्हणजे एक विचार करण्यासाठी आणि एक खंत, मनातली खंत व्यक्त करण्यासारखी एक गोष्ट आहे. का बरं इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना, इंजिनिअरिंग पोरांचा काउंट कमी आहे याचा फायदा जास्त घेतला जातो का, की इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांची युनिटी नाही? युनिटी नाही याचा अर्थ असा नाही की आमच्या विद्यार्थ्यांची युनिटी नाही, असा बिलकुल प्रकार नाही. ओके, फक्त आमच्या विद्यार्थ्यांना काय वाटतं की आमची प्रत्येक वेळेस मागणी आम्ही आंदोलनातूनच पूर्ण होईल, असं आम्ही काय गुन्हा केलाय बा या देशामध्ये, या राष्ट्रामध्ये, की आमची प्रत्येक मागणी फक्त आंदोलनाद्वारेच पूर्ण होतील? आमचा हक्क नाही आहे का, त्या विद्यार्थ्यांचा हक्क नाही आहे का? ओके, जर तुम्ही सांगताय जाहिरात करणार मग काढा, प्रत्येक वेळेस त्यांना आंदोलन करायची गरज का बरं पडते, तेव्हाच कुठे त्यांची मागणी का बरं मान्य होते?
असं नको व्हायला पाहिजे. ओके, मग आता BMC ते येणार. ओके, मग जे विद्यार्थी जे छत्रपती संभाजीनगरला आंदोलन करणार आहे उद्याला, ओके, त्यांचा मेन मागणी असणार आहे WRD, okay, आणि महाराष्ट्र जल प्राधिकरण MGP. Okay, आता जर या मागण्या स्ट्रॉंग आहे, बिलकुल स्ट्रॉंग आहे, येणारच. ओके, जर हे आणखी मोठ्या युनिटीमध्ये जर ह्या गोष्टी झाल्या, ओके, मोठ्या युनिटीमध्ये जर ह्या गोष्टी झाल्या, मी पुरेपूर माझा प्रयत्न करतोय उद्याला छत्रपती संभाजीनगरला पोहोचण्याचा, पूर्णपूर माझा प्रयत्न या ठिकाणी असणार आहे. ओके, जर काही तिसऱ्या कारणामुळे जर काही मला हे होत आहे तर मी आताच त्याबद्दल तुमची माफी मागतो. ओके, पण मी माझा 99% प्रयत्न असणार आहे. मी त्या संदर्भित व्हिडिओ पण केला, एक शॉर्ट व्हिडिओ पण केला, ओके, की विद्यार्थ्यांच्या युनिटीसाठी. ओके, मी पूर्णपूर प्रयत्न केला. जर चांगल्या युनिटीने हे झालं तर मी तुम्हाला आधी शब्द देतो, WRD JE पण जाहिरात येतील आणि MGPचं पण देखील जाहिरात तुम्हाला कोणत्याही श्रेणीत दिसून येणार. प्रॉब्लेम म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, युनिटीने करायचं आहे. BMC साठी काही करायची मला सध्या स्थितीत होते तरी, ओके, पण तरी ट्विटर कॅम्पेनिंग आणि मेल कॅम्पेनिंग सुरू ठेवा. काय म्हणतोय मी, ट्विटर कॅम्पेनिंग आणि मेल कॅम्पेनिंग BMC साठी, पण WRD साठी हे ट्विटर कॅम्पेनिंग मेल कॅम्पेनिंग थोडं असरदार होत नाही आहे मला आता असं वाटतंय. म्हणून जे मागणी विद्यार्थी करता उद्याला ते एकदम बरोबर आहे. आणि माझा त्या पूर्ण विद्यार्थ्यांना, ओके, समस्त विद्यार्थ्यांना, ओके, मला नाव त्या विद्यार्थ्याचं आठवत नाही, Shreyas, I thought Shreyas, yes, okay, पूर्ण माझा पाठिंबा आहे, 100% पाठिंबा माझा त्या ठिकाणी असणार आहे आणि मी पुरेपूर प्रयत्न केला. तर जर आपण प्रयत्न केला तर या देखील जाहिराती आपल्याला आचारसंहितेच्या आधी दिसून येणार. ओके, म्हणजे या 3 आलेल्या 4 आणि बाकीच्या मागच्या 4 अशा 10 ते 12 एक्झाम तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना पुढे द्यायच्या आहे. आता लक्षात घ्या कोणत्या परीक्षा होणे बाकी आहे. ओके, MIDC, आता मागच्या वेळी ज्यावेळेस मी MIDC डिपार्टमेंटमध्ये गेलेलो होतो, सिडको, ओके, त्याच्यानंतर PMC, okay, PMC, okay, अशा या काहीतरी मेन एक्झाम आपल्या अजूनही बाकी आहे. आता काय होत आहे, MIDC exam तर मी तुम्हाला आताही सांगतो. ओके, त्यावेळेस जेव्हा मला सांगण्यात आलं होतं की सर काही इंटरनल पॉलिसीजमुळे आणि काही इंटरनल प्रॉब्लेम्समुळे या एक्झामला थोडी स्थगिती भेटली आहे, नाही तर आमची का बरं अशी इच्छा आहे की 34 संवर्गांपैकी 34 संवर्गामध्ये हे पेपर निघाले होत्या, त्यापैकी आम्ही 11चे पेपर म्हणा, तुम्ही PMC म्हणा, या आता इलेक्शनच्या आधी शक्य नाही. इलेक्शनच्या आधी आता या एक्झाम होणार नाही. या सगळ्या एक्झाम ज्या आहे त्या सगळ्या एक्झाम आता तुम्ही डिसेंबर नंतरचाच मुहूर्त या सगळ्या एक्झामला आता भेटणार आहे. ओके, म्हणून मी सांगतोय तुम्हाला की इलेक्शनच्या आधी आपल्याला फक्त एक पेपर द्यायचा आहे आणि तो पेपर असणार आहे TPA चा. बाकी सगळे पेपर तुम्हाला द्यायचे आहे आपल्या दिवाळीनंतर, म्हणजे आपल्या मोस्ट प्रोबेबली आपल्या नवीन वर्षात आपल्याला कमीत कमी सुरुवातीलाच, नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे 2025च्या जानेवारी महिन्यापासून तर फेब्रुवारी महिन्यापर्यंत आपल्याला बाकी सगळे एक्झाम द्यायचे आहे, असं आपल्याला टार्गेट ठेवायचं आहे. परत मी तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो, एक गोष्ट लक्षात घ्या, जाहिराती येणार आहे, जाहिराती येतील सुद्धा, पण त्यासाठी थोडे प्रयत्न करा. जे विद्यार्थी प्रयत्न करतात त्यांना प्लीज सपोर्ट करा. ओके, मेहनत करतात बिचारे, नाहीतर कोणाला असं रिकाम हे काम नाही रे. ओके, की यांच्यासाठी आपण हे करायचं मैदानात उतरा.
बिचारे प्रयत्न करताय, सपोर्ट करा त्यांना. मी देखील सपोर्ट करण्यासाठी खूप तत्पर आहे, माझी सुद्धा खूप जास्त इच्छा आहे. ओके, पण जर मी 99% मी आता खूप जास्त त्याला एफर्ट लावणार आहे प्रयत्नासाठी. यासाठी मागे सुद्धा मी WCD साठी ज्यावेळेस री एक्झामचं जे होतं कॅन्सल व्हा पेपर, मी प्रयत्न केला होता आणि मी आलो देखील होतो, यावेळेस सुद्धा मी तो प्रयत्न नक्की करणार. पण बाकीचे विद्यार्थी जे तिथे जाऊ शकतात शांततेच्या मार्गाने बरं आणि संविधानिक मार्गाने, बिलकुल आपल्याला काही हिंसा वगैरे करायची नाही, नक्की आपल्या मागण्या मान्य होणार म्हणजे होणार आणि नक्की सगळ्या जाहिराती येणार. आता BMC साठी तुम्हाला तर मी सांगितलं की BMC साठी परत ओके, BMC साठी परत आपल्याला काही मला असं वाटतं ट्विटर कॅम्पेनिंग आणि मेल कॅम्पेनिंग सुरू ठेवा. BMC जरा शनिवारपर्यंत दिसेल असं मला अपेक्षित आहे आणि दिसेल सुद्धा. दिलेल्या परीक्षेतून काय धडा घ्यावा? आतापर्यंत आपण पेपर दिले, आपण PWD चे पेपर दिले, आपण WRD चे पेपर दिले, CA चे जसं की आपण WCD चा पेपर दिला. मग त्या विद्यार्थ्यांचं आता सिलेक्शन झालेलं नाही, आता त्यांनी करायचं काय, काय असं वेगळं करायचं? सर एक्झाम तर खूप आहे. ओके, मी तुम्हाला एक टाइम स्लॉट सांगतो. ओके, मी तुम्हाला काय सांगतो, एक टाइम. ओके, आता strategy बघा, सिम्पल strategy आहे, जास्त काही वेगळं डोकं लावण्याची याच्यामध्ये गरज नाही. सगळ्यात पहिले जे विद्यार्थी फक्त आणि फक्त डिग्री कंप्लीट केलाय, काय कंप्लीट केलंय आणि डिग्री फुल फॉर्म मध्ये येतो वाटलं समजणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फक्त डिग्री कंप्लीट केली आहे ना, ओके, त्यांनी आतापासून डिग्री कंप्लीट केली, हे थोडं आपलं मोठं शिक्षण आहे, डिप्लोमापेक्षा मोठं शिक्षण आहे, तर थोडी पोस्ट सुद्धा तुम्ही मोठं घ्यायचा प्रयत्न करा. ओके, सद्यस्थितीमध्ये सांगतोय, सद्यस्थितीमध्ये आपण तुम्ही टार्गेट करा ATP एक्झामला. कशा एक्झामला? ATP ला आणि BMC ला. कशाला रे? दोन एक्झामला. ओके, WRD ज्यावेळेस येईल, आता हे मला असं वाटतं येणार म्हणून मी BMC टाकतोय. ओके, पण जर तुम्ही BMC syllabus केला तर तुमचा ऑलमोस्टली 90% WRD JE चा सिलेबस होऊन जाणार. पण तुमचं प्री ओरिएंटेड टार्गेट काय असायला पाहिजे? ATP आणि BMC दोघांची सिलेबस वेगवेगळे आहे. ATP चा सिलेबस थोडा वेगळा आहे, BMC syllabus थोडा वेगळा आहे, मोठाच फरक आहे. ATP चा सिलेबस टोटल वेगळा आहे, BMC syllabus total वेगळा आहे. ओके, मग आता प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल चॉईस की कोणाला BMC करायचं असेल, कोणाला ATP करायचं, that's on you. तुम्हाला काय बनायचं आहे. हे थोडी ग्रुप C ची पोस्ट येते, हे थोडी ATP थोडी हायर पोस्ट आहे, ग्रुप बी मध्ये येते. ओके, थोडी पॉवर वगैरे या ठिकाणी जास्त असते. ज्या विद्यार्थ्यांनी मग आता सुरुवातीला म्हणतोय, सुरुवातीला ATP आणि BMC ला तुम्हाला टार्गेट करायचं आहे. ओके, आता त्याच्यानंतर ओके, किंवा जर तुम्हाला सरळ सेवेचा जर अभ्यास करायचा असेल ना, मग या ठिकाणी अजून एक ऑप्शन आहे, तुम्ही आहे ना सरळ सेवेचा पूर्ण अभ्यास करा, म्हणजे त्याला फाउंडेशन कोर्स करा तुम्ही सिव्हिलचा. काय करा, फाउंडेशनचा सिलेबस काढा. फाउंडेशन सिलेबस म्हणण्यापेक्षा तुम्ही मग एक काम करा, WRD JE चा पूर्ण सिलेबस करून टाका. WRD JE मध्ये स्ट्रक्चर वगैरे सगळंच येते आणि WRD JE जर तुम्ही पूर्ण केलं तर तुम्हाला BMC separate out वेगळं करण्याची काहीही गरज पडणार नाही. टेक्निकलचं सांगतोय मी, काहीही गरज पडणार नाही. मग तुम्ही काय करा, डिग्रीवाले पोरं WRD JE आणि ATP ला टार्गेट करा. ज्या विद्यार्थ्यांचं असिस्टंट टाउन प्लॅनर बनायचं स्वप्न आहे त्यांनी फक्त ATP करायची गरज आहे. ज्या विद्यार्थ्यांना असं म्हणा की सर ATP मी आतापर्यंत कधी केलं नाही, ओके, पण आहे आयोगाची पोस्ट, बरं आहे आयोगाची पोस्ट, ओके, कोणाकोणाचं टार्गेट नाही, मला फक्त सर WRD JE करायचं आहे, त्यांना फक्त सुरुवातीला आता WRD JE करा, बरोबर आहे.
आणि ज्या विद्यार्थ्यांनी डिप्लोमा केलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी काय केलं आहे, डिप्लोमा केलेला आहे, त्यांनी सुरुवातीला टोटल फोकस द्या तुमच्या TPA एक्झामला. कोणत्या एक्झामला? TPA एक्झामला. ओके, किंवा आता आपल्याला अजून एक गोष्ट दिसून येईल की WRD JE ची जाहिरात जरी आली, ATP ची तर जाहिरात आलेली आहे, यांची एक्झाम कधी होईल रे? यांची एक्झाम फेब्रुवारीमध्ये होईल. ओके, फेब्रुवारी मार्च महिन्यापर्यंत ही एक्झाम जाऊ शकते, बरोबर आहे. म्हणजे या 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 सगळ्यांचा अभ्यास मी थोडा आतापासून जरी थोडा एक एक तास सुरू केला, एक एक तास जरी दिला तरी मोर दॅन सफिशियंट आहे. ओके, पण माझ्याकडे जर वेळ उरतोय आणखी अभ्यास करायचा, तुम्ही असं नाही करू शकत का रे, आणखी सोबतच मी पुढचे 3 तास या TPA एक्झामला देणार, डिग्रीचा पोरगा असो की डिप्लोमाचा असो, कारण की याचा पेपर तर नोव्हेंबरमध्येच आहे ना, 25 नोव्हेंबरला याचाच पेपर आहे. ओके, म्हणून सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, ATP आणि WRD असं नाही की तुम्हाला वेळेवर करा तुम्ही डिसेंबर जानेवारी, नाही, वेळ नाही भेटणार तेवढा. आतापासूनच तुम्हाला सुरुवात करावी लागणार त्या ठिकाणी, आतापासूनच. मग तुम्ही काय करा, या दोन्ही एक्झामसाठी ATP म्हणा किंवा WRD म्हणा, एक एक तास थोडा, एक एक दीड दीड दोन दोन तास सुरू करा अभ्यास. ओके, कारण की पॉवरफुल पोस्ट आहे, टाउन प्लॅनरपेक्षा तर मोस्ट पॉवरफुल पोस्ट आहे दोन्ही. ओके, म्हणून याचा तुम्ही अभ्यास सुरू करा. पण सोबतच उरलेले आता काय 2 तास अभ्यास करा का तुम्ही दिवसातून? नाही, कारण हे 4 महिने अभ्यास करायचे आपल्याला, ह्या 4 महिन्यात जे काही होईल आपल्या आयुष्यात ते ह्या 4 महिन्यात होणार आहे. आपलं करिअर जर म्हणायचं हे शेवटचे 4 महिने आहे, बरोबर आहे की नाही? म्हणून आपल्याला आता थोडा जास्त कॉन्सन्ट्रेशन वाढावं लागेल अभ्यासावरती. मग असं समजा की मला 6 तास अभ्यास करायचा आहे, या 6 तासांपैकी 2 तास मी यांचा अभ्यास करणार आणि उरलेले आता 2, आता तुम्हाला याच्यातलं ठरवायचं आहे बरं की तुम्हाला ATP करायचं की WRD करायचं आहे. WRD ला फक्त 2 तास WRD ला देईल, ATP ला फक्त 2 तास ATP ला देईल आणि उरलेले 3 तास मी 25 नोव्हेंबर पर्यंत पूर्ण TPA ला देणार. एकदा 25 नोव्हेंबर गेली, TPA ची एक्झाम झाली की मी फुल फोकस माझा लावणार, फुल फ्लेंज मध्ये मी लावणार माझं ATP करणार, ATP चा अभ्यास करेल आणि WRD JE करणारा WRD चा JE चा अभ्यास त्या ठिकाणी करणार आहे. तर अशा प्रकारे strategy ठेवा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणत्याही एका एक्झामवरती डिपेंडंट राहू नका. ओके, अभ्यास करा फाउंडेशनचा, फाउंडेशन मला पूर्ण करायचं आहे सिव्हिल इंजिनिअरिंगचं. ओके, आणि या सगळ्यांपैकी जर एक मोस्ट पॉवरफुल पोस्ट, ओके, डिप्लोमासाठी विद्यार्थ्यांसाठी तर चान्स नाही, कारण की डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांसाठी WRD JE, BMC, TPA हेच असणार आहे. पण जे फक्त इंजिनिअरिंग ज्या विद्यार्थ्यांनी केलं आहे त्यांचे सगळ्यात पॉवरफुल पोस्ट जर अधिकारी खरंच बनायचं आहे तर हे ATP नावाची एक पोस्ट आहे, बरोबर आहे. बाकी जाहिराती तर आता हळूहळू येतीलच. ओके, BMC पण येतील, BMCचाही फॉर्म भरायचा. ओके, आता आपल्याला मल्टिपल वेनी थोडा अभ्यास करण्याचा प्रयत्न करावा लागेल, स्ट्रॅटेजीज ठरवावं लागेल की मी सकाळी याचा अभ्यास करणार, नंतर हा याचा अभ्यास करणार. एकाच एक्झामवरती लावू नका. जर चुकून त्या एक एक्झामचा कट ऑफ आपण क्लिअर करू शकलो नाही तर मग बाकीचा अभ्यास वेळेवरती होणार नाही, म्हणून सगळ्या एक्झामला घेऊन आपल्याला चालावं लागणार, असं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, लक्षात घ्या, ATPचं मास्टर बुक ऑलरेडी आपण लॉन्च केलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना मास्टर बुक ऑनलाईनद्वारे घ्यायचं आहे त्यांच्यासाठी 699, Amazonवरती पण आहे, फ्लिपकार्टवरती पण आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑफिसमधून घ्यायचं आहे आपल्याला पुण्याच्या, त्या विद्यार्थ्यांसाठी 599ला हे बुक आहे. याच्यामध्ये कन्सेप्च्युअल सगळे सब्जेक्ट आणि तसंच PYQ, MCQ सगळे आपण ऍड केले आहे. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना बुक ऑर्डर करायचं आहे डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तुम्ही डायरेक्टली आपल्या ॲपवरून सुद्धा ते डाउनलोड काय बोलू शकता, घरपोच बोलू शकता. तसंच लक्षात घ्या, Okay, special mission ATP special ATP offline online batch सुद्धा आपण 17 ऑक्टोबर पासून सुरू करतोय. ज्या विद्यार्थ्यांना मिशन ATP ची बॅच जॉईन करायची आहे, ओके, कोणतेही क्लासेसवाले, मी परत परत सांगतोय, फॅकल्टी दाखवत नाही, त्या नावाखाली कोणी पाठवते आणि कोणी शिकवते. ओके, तर स्पेशल ATP चे आपल्याकडे फॅकल्टीज आहे, हिरे सर वगैरे असतील, ओके, जे ऑलरेडी त्या डिपार्टमेंटमध्ये त्यांचं वर्चस्व खूप जास्त आहे. ओके, तर त्यांच्या गायडन्समध्ये सगळी ब्रांच आपली चालणार, बॅच आपली चालणार आहे. ओके, तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना ATP special ATP batch join करायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. बॅच ऑनलाईन ऑफलाईन मोड दोन्ही मोडमध्ये असणार आहे. परत काही अडचण असल्यास या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट संपर्क साधू शकता. अपेक्षित आहे BMC जाहिरात या 2 ते 3 दिवसामध्ये येणार, याचा अर्थ असा आचारसंहितेच्या आधी येणार. फक्त आचारसंहिता थोडी लांबावी, लांबणार आहे असं कळत आहे, पण जर आणखी लांबली तर आपली W आणि J सुद्धा येऊ शकते. पण आपलं काम आहे प्रयत्न करणे आणि जो प्रयत्न करतोय त्याला सपोर्ट करणे. ओके, माझा तर नेहमी नक्की विद्यार्थ्यांना पाठिंबा असतो, तुम्ही देखील त्या विद्यार्थ्यांना पाठिंबा देणार, हीच माझी सगळ्या विद्यार्थ्यांना प्रार्थना आहे. आणि सगळा जे कार्यक्रम तुम्ही करणार, जे कोणत्या गोष्टी आपण करणार, Twitter campaigning, mail campaigning, okay, धरणे आंदोलन, हे आपण शांतते आणि संवैधानिक मार्गानेच करावे अशी माझी सगळ्या विद्यार्थ्यांना देखील नम्र विनंती आहे. तसंच सरकार आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील मी हात जोडून विनंती करतो की विद्यार्थ्यांच्या मागण्या, ओके, आणखी विद्यार्थ्यांना फार तीव्र करू नका. त्यांच्या मागण्या हे त्यांचं, ओके, त्यांचा हक्क आहे आणि त्यांचा हक्क मिळवून देण्याची जबाबदारी तुमच्या खांद्यावरती असतात, म्हणून त्यांना नक्की हक्क तुम्ही मिळवून देणार ही माझी अपेक्षा आहे, प्रार्थना आहे. ओके, आणि हात जोडून नम्र विनंती आहे. Thank you so much, bye bye, take care.